आम्ही दरवाजातून सर्व मित्र चालले मध्ये. ऑफिस आहे तर वरती टेंट नेण्याची परमिशन नाही मिळत. इथे पावती वगैरे फाडली जाते, त्यानंतर वरती एंट्री दिली जाते. हा गेट आहे. थोडं वर आल्यानंतर आता किल्ल्याचा जो बांधकाम आहे महत्त्वाचा तो दिसतोय आपल्याला समोर. आणि इथून मस्त झाडंही आहेत. मित्रांनो, आयुष्यात एकदा तरी रायगडवरती तुम्ही पायी चालत या, हा अनुभव वेगळाच आहे. तुम्ही जेव्हा येतील तेव्हा तुम्हाला समजेल. मित्रांनो, आयुष्यात एकदा तरी तुम्ही पायी राजगडवरती चालत या, तिकडचा अनुभव हा वेगळाच असतो. तुम्ही बघू शकता मागे ग्रीनरी आहेत आणि खूप लोक इथे येतात. समोर दिसते ती जी पाण्याची टाकी आहे त्याचं बांधकाम असं आहे. आणि सहलीला येणारे सर आहेत तिकडे आणि मुलं आहेत, ते त्यांना माहिती सांगत आहेत.
गडावरती गेल्यानंतर जे वरती राहण्यासाठी इकडे एक घर आणि हॉल दिलेला आहे, तिथे सहलीला येणाऱ्या मुलांसाठी आणि जे गडावर येणारे लोक असतात त्यांना राहण्यासाठी सुविधा केली होती, पण आता तिथे कोणाला राहण्याची परमिशन देत नाही.
दरवाजातून वर आल्यावरती आई भवानीचं मंदिर आहे इथे समोरच. आई भवानीचं मंदिर आहे हे.
पटापट उतरा, पटापट. पहिले टाइमपास करायचा कोणी, तुम्ही तर काही केले.
भवानी मातेचं दर्शन घेऊन तुम्ही आल्यावरती थेट तुम्हाला महाराजांची प्रतिमा जिथे आहे ते स्थळ पाहायला भेटेल. आणि हा पुढे दिसतो तो हा सर्व मार्केट आहे मोठा, ही बाजारपेठ होती. महाराजाची प्रतिमा आहे इथे समोरच, इथे रिंगण केलेलं आहे. आणि आता आपण पुढे जाणार आहोत. समोर जो दरवाजा दिसतोय आपल्याला तो दरबार भरायचा इथे. तिथे सिंहासन होतं शिवाजी राजांचं आणि जे काही मीटिंग आणि निर्णय इथेच व्हायचे. तर आपण बघूयात आता पुढे. ही दरबारातली मधली बाजू आहे. आता मी दाखवतो तुम्हाला इथे दरबार भरायचा पूर्ण. आणि आज सहल आल्याकारणाने खूप सारी पब्लिक आहे इथे. आणि समोर सिंहासन आहे जिथे महाराज बसायचे.
खूप साऱ्या सहली आलेल्या आहेत म्हणून खूप सारी मुलं आहेत इथे.
आस्ते कदम महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती स्वर्ण रत्नदीपती न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पंडित राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. महातेजस्वी महापराक्रमी बुद्धिनिष्ठ चारित्र्य संपादक शास्त्रवीर रणमर्द विद्वान शिवपुत्र धर्मवीर श्री छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. हर हर.
इथे खूप गर्दी येते म्हणून मध्ये जाऊ दिलं जात नाही दर्शनासाठी. प्रतिमा इथपर्यंतच फक्त आहे आणि सिक्युरिटी आहे तिकडे आणि इथेच फोटोग्राफी करतात सर्वजण. आज शिवप्रताप दिन आहे म्हणून खूप सारी लोक आलेले आहेत. बघू शकता तुम्ही किती आहेत ती दर्शनासाठी. आजचा तो दिवस आहे शिवछत्रपती महाराजांनी औरंगजेबचा कोथळा काढला होता. महाराजांची आरती झाल्यानंतर मी मागे आलोय, जिथे दरबाराच्या मागे हा राजवाडा आहे. हा राजवाडा, हा समोर दिसतोय जो दरबार आहे, तिकडे महाराजांची मूर्ती आहे ती. आणि हा दरबाराचा परिसर आहे, राजवाडा. हा राजवाडा आहे, पूर्ण परिसर हा राजवाड्याचा आहे. ही जी समोर बिल्डिंग दिसते ही राणीवसा म्हणून ओळखली जाते. हा राणीला राहण्यासाठी हा महाल होता. आपण मध्ये जाऊयात. हा राणीवासाची बिल्डिंग आहे ही.
त्यावेळेची मोठमोठी घराणी गायकवाड, विचारे, मोहिते, इंगळे, पाळकर या घरांशी आपले सोयीर संबंध जोडले. ती लोक आपल्यासोबत येईल किंवा आपल्या विरोधात जाणार नाहीत या हेतूने महाराजांनी आठ लग्न केली. हे महाराजांचं पॉलिटिकल राजकारण बघा. सहा राण्या किल्ल्यावर राहायच्या. हा एवढा एका राणीचा महाल. राण्यांचे नाव सईबाई, सोयराबाई, काशीबाई, पुतळाबाई, सगुणाबाई, सकवरबाई, गुणवंताबाई आणि लक्ष्मीबाई. अशा शिवराया आठ राण्या किल्ल्यावर त्यांच्या 1818ला त्यावेळी हा किल्ला उद्ध्वस्त झाला आणि त्यावेळी किल्ला जायला 11 दिवस लागले. 11 दिवसामध्ये गडाचं वैभव जाऊन काम झालेलं आहे. दुसरा प्रश्न असा पडतो.
गड बांधायला लागणार हा एवढा मोठा दगड कुठून आणला असेल? आपण रोपवेने आलो, आल्यानंतर 100 बायका दमछाक झाली. त्यावेळी रोपवे नव्हता, हा दगड पायाने शक्य नव्हतं. मग काय केलं, गडावरचा दगड काढला, तिथून दगड काढले, तिथं खड्डे चालले, खड्ड्यांची तलाव आणि टाक्या आणि दगडांची बांधकाम. म्हणजे एका दगडात दोन पक्षी मारले, पिण्यासाठी पाणी झालं, बांधकामासाठी दगड पण निघाला. हे बांधकाम जॉईन करा, आपण वाळू आणि सिमेंट वापरतो. पूर्वी चुना, गुळ आणि सिसं वापरले, सिसं म्हणजे लीड. त्यामुळे इमारती आपल्याला आजही भक्कम पाहायला भेटत.
राणीमहालवरून आल्यानंतर हा रोपवेचा रस्ता आहे. इथे हा राणीमहाल आहे, रोपवेचा रस्ता आहे. राणीच्या दरबारात ज्या तीन कमानी होत्या त्यांच्या राजवाड्याबाहेर 1, 2 आणि ह्या 3 ह्या होत्या. आणि खालून आपल्याला पाण्याची टाकी दिसते. आता आपण खालती जात आहोत कमानीच्या, जिकडे कमानीचं आहे तिथे. हा रस्ता बघा कसा आहे. कमानीमध्ये आलोय मी खालच्या. ही कमान आहे. इकडनं सरळ बघितल्यावर टकमक टोक देते दिसते तिकडे. वर जातोय कमानीतून. महाराजाच्या दरबाराकडे हा रस्ता जातो सरळ तिथे.
बाजी कारणचे तारखे होते इलेक्ट्रिसिटी नसताना. हा जो मनोरा आहे आतल्या साईडला पूर्णपणे पैठणी कापडानं, मस्करी पडद्यानं, मशालीच्या उजेडानं सजलेला होता. आणि याला बाहेरच्या साईडला बघा छोटे छोटे होले सर देवळ्या आहेत. या देवळ्यांमध्ये दिवे लावले जायचे. 7 मोहऱ्या 366 दिवे लागायचे.
हा पूर्ण राजवाडाचा परिसर आहे. इथे पूर्ण राजवाडा होता. शिवाजी महाराज या जागेवर बसून न्यायनिवाडा करायचे. तिथून हा दरबार भरायचा इथे पाठीमागे सुद्धा. हा समोरचा जो दगड दिसतोय ह्याचं एक विशेष कारण होतं. दरबारात इथेही कोणी थोडा आवाज केला तरी पण तो राजापर्यंत पोहोचायचा, असं त्याचं वैशिष्ट्य होतं. म्हणून हा दगड पहिल्यापासून इथे राजदरबारात होता.
संस्कृत पंडित न्याय मंडित शस्त्रांग शस्त्र पारंगत राजती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुरावत अंश सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 ChhatrapatiShivaji महाराज की ChhatrapatiShivaji महाराज की जय भवानी, जय भवानी.
जय, जय, जय शिवाजी, जय शिवाजी.
हा समोर दरबार आहे आणि आपण कमान बघितली, तिथे राणीचा महाल होता. त्या राणीच्या त्यांना हवा खाण्यासाठी कमानी बनवल्या होत्या. ती पहिली 7 मजली कमान होती, आता तुटून फक्त 2 मजले राहिलेले आहेत. समोर दिसतंय ती बाजारपेठ आहे. इथे बाजारपेठ भरायची, केवढी मोठी आहे बघा. पूर्ण रायगडाचं चित्र इथून दिसते. हा राजवाड्यात जाण्यासाठी पहिला दरवाजा आहे महत्त्वाचा. आणि जो समोरून डोंगर दिसतो तिथून इंग्रजांनी इथे हल्ला केला होता तोफगोळ्याने आणि राजवाड्याची नासधूस केली होती. हा हमला सीधा राजवाड्यावर होत होता. जी बाजारपेठ होती ती आता इकडनंच सुरुवात होते. हा पूर्ण बाजारपेठेचा एरिया आहे. खूप मोठी बाजारपेठ होती ही. इथून आता जगदीश्वराचं मंदिर आहे, आपण जाणार आहोत थोड्याच वेळात. मंदिरामध्ये एंट्री करतोय मी जगदीश्वराच्या.
चालतच काय? चालतच जायचं.
हे जगदीश्वराचं मंदिर आहे. हा पूर्ण परिसर मंदिराचा होता. हे मंदिर आलेलं आहे, त्याचा मुख्यद्वार तिकडे आहे आणि मूर्ती लावलेली आहे. हा गेट आहे समोरचा. मंदिराचा पुढला भाग असा आहे समोर आणि हा आजूबाजूचा परिसर आहे. त्या आतमध्ये हनुमानाचे मंदिर आहे आणि मध्ये आपण आता जाऊ थोडं वेळ. शंकराची पिंड आहे, मध्ये शंकराची पिंड आहे. हे मंदिर आहे. इंदुलकरांनी जी प्लेट लावली होती प्रतिमाची, ती आपण बघूया थोड्याच वेळात. हा समोरचा गेट आहे. प्रतिमा आहे ती जी किल्ला बांधताना हिंदुळकरांनी बांधली होती ती. समोर आहे ते मंदिर आहे आणि त्याच्या अवतीभोवतीचा परिसर असा आहे आणि ही समाधी आहे. आता तिकडे नाही यायचं.
दर्शन घेतल्यानंतर इथे बाहेर आल्यानंतर शिवाजी महाराजांची समाधी आहे, जिथे शिवाजी महाराजांवर शेवटचे अंतिम संस्कार झाले होते. जो शिवाजी महाराजांचा कुत्रा होता त्याची प्रतिमा इथे आहे त्यांच्या समाधीच्या मागेच.
गडच्या आगीमध्ये उडी मारली.
हा चल स्टार्ट. स्लो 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 म्हण आता. जय.
मंदिरामध्ये दर्शन घेऊन आम्ही आलो आहेत. आता चाललो टकमक टोकाकडे. तर टकमक टोक दिसतोय आपल्याला, आम्ही जात आहोत होतो तिकडे. समोर दिसतंय आपल्याला आता टकमक टोक आलेला आहे आणि ह्या टकमक टोकावरून दिसणारा व्ह्यू आहे आजूबाजूचा परिसर. हाय फ्रेंड्स, फायनल आम्ही टकमक टोकवरती आलेलो आहोत. इथून जे शिवाजी महाराजांच्या काळात दोषी लोक असतात त्यांना इकडनं कडेलोट केलं जाई. हे टकमक टोक आहे. हा टकमक टोकचा शेवटचा पॉइंट आहे जिथे महाराजांचा झेंडा लावलेला आहे मोठा. इथे कोपऱ्यातही आहे झेंडा आणि मागचा जो पॉइंट आहे तो तिथे. टकमक टोकावरून दिसणारा खालचा हा परिसर आणि पुढे तिथे एक नदी वाहते.
जे तिथे पायथ्याशी गाव होतं, आम्ही तिथूनच चालत आलो आणि त्या गावामध्ये आम्ही राहिलो होतो रात्रीचं. टोकाकडून आम्ही आता शॉर्टकट पकडला लहानसा आणि आता आम्ही खालच्या वाटेला चाललो आहोत. धर्मेश साहेबाची लेस बांधायला लावलाय. जनसेवा ही ईश्वर सेवा,
जनसेवा, मित्रसेवा,
ही मित्रसेवा.
मित्र नाही मैत्री. सहस्त्रशः हृदि सन्निविष्टो. याचा अर्थ माहिती आहे? भगवंत तुझ्यात आहे तसा माझ्यातही आहे.
आलेले आहेत आणि आम्ही आता पायथ्याशी आलेलो आहोत. आता आम्ही घरी जाण्याच्या मार्गावर आहोत. Bye bye. आमच्या ट्रॅकचा इथे शेवट होतो. Bye bye friends.